S S G M कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर मोहनराव सांगळे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. rayat शिक्षण संस्थेच्या Kopargaon येथील S S G M कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर मोहनराव सांगळे यांना संस्था पातळीवरील आदर्श शिक्षक पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. विषय समारंभात Ahilyanagar येथील उद्योजक व प्रेरणादायी व्याख्याते, Ahilyanagar चे उद्योजक मान्य श्री धुमाळ यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी स्थानिक व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट भगीरथ तात्या शिंदे हे उपस्थित होते. त्यांच्या या यशाबद्दल S S G M कॉलेजचे प्राचार्य सरोदे व स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य आमदार आशुतोष दादा काळे, बिपिन दादा कोल्हे, ॲडव्होकेट संदीप वरपे, सुनील गांगुले यांनी अभिनंदन केले. प्राध्यापक डॉक्टर मोहनराव सांगळे यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.